हिंदू नववर्ष महोत्सव समितीतर्फे मंगळवार दिनांक 9 एप्रिल रोजी शहरात दोन ठिकाणी भव्य शोभायात्रा काढण्यात येणार असल्याची माहिती समितीचे संस्थापक रंगनाथ बंग आणि उत्सव समितीचे अध्यक्ष पेंटप्पा गड्डम यांनी पत्रकार परिषदेत दिली. पहिली शोभायात्रा बाळीवेस येथील विजय चौकातून दुपारी 4:30 वाजता प्रारंभ होणार आहे. या शोभायात्रेत विशेष सजीव देखावा, भव्य ढोल पथक, देवतांची वेशभूषा केलेली आणि सजवलेल्या बग्गीत बसलेली मुले असणार आहेत. तसेच मतदान जनजागृती करण्यासाठी 100% मतदान, देशहितासाठी मतदान करण्यासाठी शालेय विद्यार्थ्यांचे पथनाट्य व महिला सक्षमीकरणासाठी पथनाट्य सादर करण्यात येणार आहे. आजोबा गणपती यांचे 100 जणांचे ढोल पथक सहभागी होणार आहे. नववर्ष स्वागत शोभायात्रेत अयोध्या येथील रामलल्लांचे दर्शन देखील होणार आहे. यंदाच्या शोभायात्रेत सोलापूरकरांसाठी अयोध्या येथील रामलल्ला मूर्तीचे दर्शन होणार आहे. सोलापुरातील प्रसिद्ध मूर्तिकार कैलासवासी शिवाजीराव गाजुल यांचे चिरंजीव सध्या पुणे येथील शिवानी गाजुल यांच्या मार्गदर्शनाने रामलल्लांची मूर्ती बनवण्यात आली आहे. त्या मूर्तीची हिंदू नववर्ष स्वागत समितीच्या वतीने शोभायात्रेत सोलापुरातील नागरिकांना दर्शन होणार आहे. ही शोभायात्रा बाळीवेस चौकातून प्रारंभ होऊन टिळक चौक, मधला मारुती, माणिक चौक, दत्त चौक, नवी पेठ, पारस इस्टेट मार्गे शिवस्मारक पटांगणात समारोप होईल. दुसरी शोभायात्रा जुळे सोलापूर परिसरातून काढण्यात येणार आहे. दुपारी 4:30 वाजता किल्लेदार मंगल कार्यालयापासून प्रारंभ होणार आहे. या शोभायात्रेत 2 रथ, झेंडा पथक, महिलांचे पथक, भजनी मंडळ तसेच भारत माता रथ असणार आहे. ही शोभायात्रा किल्लेदार मंगल कार्यालय येथून प्रारंभ होणार. डीमार्ट चौक, गोविंदश्री मंगल कार्यालय मार्गे वैष्णवी चौक येथे समारोप होईल. दरवर्षीप्रमाणे हिंदू नववर्ष शोभायात्रेत हिंदू बंधू भगिनींना मोठ्या प्रमाणावर सहभागी व्हावे असे आवाहन रंगनाथ बंग यांनी केले आहे. या पत्रकार परिषदेस उत्सव समिती अध्यक्ष पेंटप्पा गड्डम, कोषाध्यक्ष नितीन करवा, ज्ञानेश्वर मॅकल, बाळीवेस शोभायात्रा प्रमुख चिदानंद मुस्तारे, सहप्रमुख गंगाधर गवसणे, अनिल जोशी, जुळे सोलापूर शोभायात्रा प्रमुख जयदेव सुरवसे, नरेंद्र काटीकर, रवी नाशिककर उपस्थित होते.
यंदाच्या हिंदू नववर्ष शोभायात्रेत अयोध्या येथील राम मंदिराचं दर्शन असं सोलापूर शहरातल्या लोकांना आपण घडवणार आहोत. दरवर्षी गुढीपाडव्यानिमित्त हिंदू नववर्ष शोभायात्रा निघते. दुपारी 4:30 वाजता बाळीवेसपासून ती शोभायात्रेला प्रारंभ होते आणि यंदाच्या वर्षी शिवस्मारकमध्ये आपण त्या शोभायात्रेचा समारोप करणार आहोत. या शोभायात्रेमध्ये अयोध्या येथील रामलल्लाची मूर्ती जशी आहे तशी फायबरची मूर्ती आपण बनवलेली आहे आणि त्याला या शोभायात्रेमध्ये आपण सहभागी करून सर्व लोकांना रामलल्लाचं दर्शन घडवण्याचा आपण प्रयत्न करणार आहोत.
रथामध्ये त्याची सजावट केलेली असेल. त्याचबरोबर त्या रामलल्लाच्या मूर्तीच्या बाजूला सोलापूर शहरातले काही पौरोहित्य मंडळी त्या शोभायात्रेत असणार आहेत. त्या शोभायात्रेच्या पुढे सोलापूर शहरातील बाल वारकरी मंडळ, वारकरी संप्रदायातली ती एक साधारणपणे 60 एक मुलं त्या शोभायात्रेत सहभागी होणार आहेत. रामलल्लाच्या पाठीमागे भारत मातेची प्रतिमा असणार आहे आणि त्याच्या पुढे सध्या सोलापूर शहरामध्ये, संपूर्ण भारतामध्ये निवडणुकीचं वातावरण असल्यामुळे सोलापूर शहरातल्या दासरी प्रशाला ह्या शाळेतल्या विद्यार्थ्यांनी
या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत विराट मॉल.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.